नमस्कार मित्रांनो, मी उमेश, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. अतिवृष्टी पूरपरिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकाचं जे नुकसान झालेलं होतं त्यासाठी सरकारने साडेआठ हजार रुपये हेक्टरी याप्रमाणे अनुदान घोषित केलेलं होतं आणि हे अनुदान काही शेतकऱ्यांना यापूर्वी मिळालेलं आहे, परंतु यामध्ये काही शेतकरी अजूनही या अनुदानापासून वंचित राहिलेले होते. सरकारनं सांगितलं होतं की हे अनुदान तुम्हाला दिवाळीपूर्व तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल. आता ज्या शेतकऱ्यांचं अनुदान रखडलेलं होतं त्यांना आज म्हणजे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी डीबीटी लिंक बँक खात्यामध्ये हे त्यांचं अनुदान वर्ग करण्यात येत आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D काढून घेतलेले आहेत आणि त्यांचे फार्मर I D approved आहेत अशा शेतकऱ्यांना हे अनुदान जमा होत आहे. कधी आणि किती जमा झालेले आहे त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सरकारने साडेआठ हजार रुपये दोन हेक्टर मर्यादेपर्यंत हे अनुदान देणार असं घोषित केलेलं होतं, परंतु हे या अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांना फार कमी मिळालेली आहे. कारण यामध्ये जे शेती पिकाचं नुकसान लावलेलं आहे ते काही ठिकाणी पन्नास टक्के लावलेलं आहे, काही ठिकाणी साठ टक्के लावलेलं आहे. त्याप्रमाणे तुमचं जर क्षेत्र एक हेक्टर असेल तर त्यामधील पन्नास टक्के जर बाधित क्षेत्र आपण ग्राह्य धरलं तर तुम्हाला साडेआठ हजाराच्या निम्मी रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. चला तर मग पाहूयात की किती रक्कम आलेली आहे आणि कधी क्रेडिट झालेली आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही आज बारा वाजून एक मिनिटांनी दिनांकी तुम्ही पाहू शकता सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि पैसे कशाचे आहेत, क्रॉप लॉस यांना बावीसशे पंच्याण्णव रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट झालेले आहेत. बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र, हे अनुदान त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहे. दुसरा स्क्रीनशॉट तुम्ही पाहू शकता दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी दिनांक आहे सतरा दहा दोन हजार पंचवीस, यांचेही पैसे चार हजार नऊशे तीस रुपये इथं पाहू शकता क्रॉप लॉस हे त्यांच्या डीबीटी लिंक बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आता तुम्हीही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुमचे अनुदान जमा झाले का, जर जमा झाले असेल तर तुमचा जिल्हा कुठला आणि तुम्हाला किती अनुदान जमा झाले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.